ही माझी दोस्त आहे योगिता.
म्हणजे दोस्त नाही.
हा, अगोदर दोस्त होती ही माझी. अंकल आंबा. आणि ह्याच्या मागची काय स्टोरी आहे ती मी तुम्हाला सांगतो आता. ए लडके ए लडके, एक व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक सिंपल आणि बेस्ट आणि झटपट बनणारी recipe दाखवणार आहे. तर आपण बाहेरचे वडापाव, समोसे वगैरे खाण्यापेक्षा आपण पाच मिनिटात हे सिंपल nashta बन कसा बनवतो ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे हरभरा म्हणजे काळे चणे घेतलेले आहेत. हे मी रात्री भिजत करून ठेवलेत. तर तर आता मी हे बॉईल करून घेणार आहे. कुकरला आपण तीन चार सिटी लावून घ्यायचे. तर आता मी तुम्हाला कसं करायचे ते दाखवतो. तर त्याच्यासाठी मी एक कुकर घेतो आणि हे वाटीभर चणे आहेत. तर म्हणजे आपल्याला जेवढे लागतील तेवढे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला किती माणसांसाठी लागतं तर. तर आता ह्याच्यात आपण पाणी घ्यायचं. तर आता आपण कुकर लावून घेऊ. ओके, तर आता तीन चार सिटी होईपर्यंत आता ह्याच्यासाठी जे लागणार आहे ते कांदा आणि टोमॅटो, ते आपण छोटे पीसमध्ये कटिंग करून घेणार आहोत. चार सिटी वाजतील तोपर्यंत मी कांदा आणि टोमॅटो छोटे पीसमध्ये कटिंग करून घेतो. तर ही माझी दोस्त आहे योगिता.
म्हणजे दोस्त नाही.
हा, अगोदर दोस्त होती ही माझी, आता बायको झाली, तर अगोदर ही दोस्त होती. तर आमच्या चॅनलचं नाव पण आहे, माझं नाव किरण आणि हिचं नाव योगिता, Kiran yogita blog. सर चला पुढचा व्हिडिओ बघू. आपले जे चणे आपण घेतलेले होते कुकरमध्ये ते सध्या आता बॉईल होऊन रेडी झालेले आहेत. हे बघा तुम्ही, असे रेडी झालेले आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो कसं करायचे हे. ह्याच्यामध्ये आपण बॉईल केलेले ते चणे ह्याच्यात टाकून देणार आपण. आणि हे आपण कांदा छोट्या पीसमध्ये कटिंग करून घेतलेला आहे, तर हे पण आपण टाकून घेणार. आणि टोमॅटो हे आपण छोटे पीसमध्ये कटिंग करून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेणार ह्याच्यात. आणि छोटीशी आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, ती छोटे साईजमध्ये कटिंग केलेले आहे, ते पण आपण टाकून घेऊ. थोडंसं आपण आता नमक घेणार आहोत, आपल्या टेस्टप्रमाणे नमक.
आणि ह्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आपल्याकडे कोथिंबीर असेल तर सध्या आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे तर मी कोथिंबीर नाही टाकणार, परंतु आपल्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका, त्याच्याने अजून टेस्ट वाढते. ओके, तर आता माझ्याकडे सध्या नाही तर काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याकडे राहिल्यावर तुम्ही टाकून घ्या. आणि एकदम हेल्दी nashta आहे आणि काही पाच मिनिटात बनते. तुम्ही सकाळी उठले तर ब्रश किंवा अंघोळ करताना पाच मिनिटात ते तुमचं काम होईल, तोपर्यंत कुकरला सिटी लावली तर तोपर्यंत रेडी होऊन जातं. तर हे बघा, सिम्पल recipe झाली आहे आपले nashta रेडी. आता मी टेस्ट करून बघतो कसं झालं आहे ते. टेस्ट एकदम छान आहे. कोथिंबीर राहिला असतं तर अजून थोडी टेस्ट आली असती, पण आपल्याकडे आता नाही तर काय प्रॉब्लेम नाही.
ते सगळं ठीक आहे, पण ते तिकडे अंकल दिसतं ते त्याचं काय?
आणि हां, तुम्हाला तुम्हाला हे इकडे पाहिल्यावर तुम्हाला वाटलं असेल हे काय आहे, हा बटाटा आहे. हे बटाटेमध्ये हे दोन आंबे काय करतात, तर हा आता सध्या कच्चा आहे.
तो तर आपल्या घरचा आहे, पण ह्या ह्याचं ह्याचं काय ह्याचं काय आहे?
हां, हा घरचा आंबा आहे, पण हा आंबा आहे ह्याचा कलर असा काय आहे तर ह्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो थोडंसं. हे आंब्याचं नाव आहे अंकल आंबा आणि ह्याच्या मागची काय स्टोरी आहे ती मी तुम्हाला सांगतो आता. तर मी काल ड्युटीवरून येत होतो, दुपारी मी ड्युटीवरून आलो तर मी जस्ट उभा होतो, म्हणजे चालत होतो, तर माझ्या पायापाशी आंबा पडला. म्हणजे आंब्याच्या झाडाखालून चालत होतो तर आंबा पडला. मी इकडे तिकडे न बघता डायरेक्ट वरती बघितला, हा म्हटलं आंब्याचं झाड आहे, आणि डायरेक्ट आंबा उचलला. आणि माझ्या मागे दोन पोरी येत होते चालत, माझ्यापेक्षा छोटे होते, म्हणजे कमी वयाचे होते.
आपल्या कनूसारखे असतील.
हां, कनूसारखे असतील, एक कनूसारखी आणि एक अंकितासारखी असतील, एवढे मोठे पण होते ते.
एवढं मोठं होतं.
हां, मोठे होते, अंकिताच्या वयाचे असतील. तर ते काय बोलले, आता अंकिता कोण आहे ते तुम्हाला नंतर दाखवेन तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर त्यांनी आवाज दिला, मला वाटलं की यांना हा आंबा पाहिजे असेल, तर मी त्यांनी दोन तीन वेळा म्हणजे आवाज दिलाय. ते हिंदी बोलत होते, ते बोलत की ए लडके ए लडके. मी त्यांना पाठीमागे पाहिलेच नाही तरी पण ते आवाज देत होते. तर मी नंतर पाठीमागे पाहिलं आणि मी आवाज दिला, काय आहे असं मी सांगितलं त्यांना. तर ते घाबरले मला बघून. तर ते बोले अंकल आपको नहीं बोला, वो लडके को. तो पुढे एक मुलगा होता छोटासा, तर त्यांनी मला अंकल सांगितलं. म्हणजे माझी ती एक त्याच्यातली एक मुलगी होती, ती माझ्यासारखी वयाची होती, थोडीशी लहान होती, पण त्यांना मी अंकल दिसलो. आता कोणत्या अँगलनी मी अंकल दिसलो असेल त्यांना त्यांनाच माहिती ते. पण मग ते हे आंब्याचं मग मी नाव ठेवलं की अंकल आंबा, असं आहे हे मागचे हिस्ट्री असं आहे.
एवढी इन्सल्ट केली पण तो आंबा पण खराब निघाला.
हा, माझी इन्सल्ट केली आणि बघ मी आंबा पण खाल्ला नाही, बघ आंबा पण खराब झाला, तसंच ठेवला मी. तर ते जाऊ दे, ते पोरी कुणाला पण काय पण बोलतील रस्त्याला, हां अंकल बोलतात ते.
अंकल.
तर गाईस, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच आणेन.